महाराष्ट्राचे लोकप्रिय व कार्यक्षम महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी महाराष्ट्र राज्यात दिनांक एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान महसूल सप्ताह साजरा करण्याची घोषणा केली. त्यानुसार पुरंदर तालुक्यातील आडाचीवाडी ग्रामस्थांनी महसूल सप्ताहानुसार कार्यक्रम राबविण्याचा संकल्प केला. महसूल अभियानातील सर्वात लोकोपयोगी कार्यक्रम म्हणजे पाणंद रस्ते. सदर कार्यक्रमांतर्गत आडाचीवाडीमध्ये गावातील सर्व म्हणजे पंधरा पाणंद रस्ते सर्व सहमतीने खुले करण्यात आले. सर्व रस्त्यांची रोअरद्वारे मोजणी करून जिओ रेफरन्सिंग करण्यात आले व त्याचे नकाशे तयार करण्यात आले. ग्रामसभेमध्ये रस्त्यांना महापुरुषांची नावे देऊन त्यांची नोंद सातबारा उतार्यावर घेण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. रस्त्यांची रुंदी वीस फूट इतकी वाढवण्यात आली. सदर सर्व रस्ते ज्या सर्वे नंबरमधून जातात त्या चारशे बत्तीस जमिनीच्या सातबारा उतार्यावर इतर अधिकारात रस्त्यासाठी ग्रामस्थांची वहिवाट अशी नोंद घेण्यात आली. रस्त्याच्या दुतर्फा रस्त्यापासून तीन फूट अंतरावर प्रत्येकी तीन मीटर अंतराने नारळ व जांभळाच्या एक हजार झाडांची लागवड करण्यात आली. वृक्ष लागवडीमुळे रस्त्यांच्या सौंदर्यात भर पडली, निसर्ग संवर्धन झाले, प्राणवायूची पातळी वाढली, रस्त्यांची हद्द निश्चित झाली. फळ झाडांमुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आणि झाडांच्या संगोपनासाठी मनरेगा अंतर्गत दोनशे झाडांमागे एक अशा पाच बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध झाला. रस्त्याच्या सुरुवातीस रस्त्याचे नाव व सांकेतिक क्रमांक नमूद असलेली प्रशस्त कमान उभारण्यात येत आहे. वरीलपैकी एक पूर्णांक पाच किलोमीटर लांबीच्या एका रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण पूर्ण झाले असून नव्यानं एकूण तीन किलोमीटर लांबीच्या तीन पाणंद रस्त्यांच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काम नुकतंच सुरू करण्यात आलेलं आहे. विविध दानशूर व्यक्ती, कंपन्या, संस्था तसेच शासनाच्या मदतीनं उर्वरित पाणंद रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण सुद्धा नजीकच्या भविष्यात पूर्ण करण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला. बारा फूट रुंदीचे एकूण पाच किलोमीटर लांबीचे उच्च प्रतीचे सिमेंट कॉन्क्रीटचे चार पाणंद रस्ते असलेली, त्याचबरोबर एकाच दिवशी पंधरा पाणंद रस्त्यांची मोजणी करून त्यावरील किरकोळ अतिक्रमणे दूर करून सदर रस्त्यांना महापुरुषांची नावे देऊन रस्त्याच्या सुरुवातीस रस्त्याचे नाव व सांकेतिक क्रमांकाची कमान उभारणारी, त्याची भूमी अभिलेख आणि महसूल खात्याच्या अभिलेखांमध्ये नोंद घेऊन रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावून त्यांच्या निगराण्यासाठी मनरेगा अंतर्गत गावातील रोजगार मुलांची नेमणूक करणारी आडाचीवाडी ही महाराष्ट्रातील एकमेव ग्रामपंचायत आहे.
आडाचीवाडी ग्रामपंचायतीचे हे कार्य महाराष्ट्रातील इतर ग्रामपंचायतीसाठी प्रेरणादायी ठरेल यात दुमत नाही. माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या दूरदृष्टीमुळे ग्रामीण जीवनात आमूलाग्र बदल होऊन शेतकऱ्यांचे जीवनमान अधिक सुसह्य होत आहे. आडाच्या वाडीनं कात टाकली आहे. विचार बदलले की सगळेच बदलतात. हवी असते फक्त एकजूट आणि संघटन.
रे थांबायचं नाय, रे थांबायचं नाय, रे थांबायचं नाय. वाट पाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाय, आता थांबायचं नाय.